उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जीवाची लाही लाही होते, त्यामुळं अनेकजण थंड पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा आनंद लुटतात. सध्या कालव्याला पाणी सुरू आहे. काही तरुण मंडळी ह्या कालव्यामध्ये आंघोळ करतायत, तर काही जण येडगाव डॅममध्ये जाऊन आंघोळ करतायत. सध्या प्रचंड उन्हाळा आहे, असह्य उकाडा होतोय, त्यामुळं शरीराला गारवा मिळावा म्हणून तरुण मंडळी कालव्यामध्ये आणि धरणाच्या जलाशयामध्ये आंघोळ करून घेत आहेत. सध्या प्रचंड उन्हाळा असल्यामुळे जीवाची लाही लाही होते, घामाघूम होत आहेत आणि म्हणूनच थंड पाण्याचा आस्वाद ही मंडळी घेत आहेत आणि कालव्यामध्ये आंघोळ करतायत. धरणाच्या पात्रामध्ये आणि कालव्यामध्ये आंघोळ करताना तरुणांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. पोहता येत नसेल तर जास्त खोल पाण्यामध्ये जाणं उचित नाही. या संदर्भामध्ये आंघोळ करणाऱ्या जाणाऱ्या युवकांनी याबाबतची काळजी घेणे अपेक्षित आहे. Bureau report, VIGHNAHAR TIMES, Umbraj.